घरगुती कोणताही छोटा कार्यक्रम असो किंवा मोठे कार्यक्रम जसे की लग्न, वास्तुशांती असा जरी असेल तरी प्रत्येक जेवणामध्ये आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे कोशिंबीर. कोशिंबीर असल्याशिवाय जेवणाचं ताट कंप्लीटच होत नाही, इतकी ही आवर्जून केली जाते. तर चला याच कोशिंबीरीचे आज आपण दोन प्रकार बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी काकडी आणि टोमॅटो कांदा घेतले आहेत. काकडी आणि टोमॅटो पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत. आता सर्वात प्रथम आपण काकडीची कोशिंबीर करणार आहोत. त्यासाठी इथे एक मी मोठी काकडी घेतली आहे. काकडीचा पुढील भाग आणि मागील भाग थोडासा कट करायचा आहे, कारण तो खूप घट्ट पण असतो आणि त्याची चव ना थोडीशी तुरट असते. तर काकडी कट करताना अशा प्रकारे चाकूने त्याच्यावरती खाचा मारायच्या आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अशा प्रकारे जितक्या जवळ आपल्याला याच्या खाचा मारता येतील तितक्या जवळ मारायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, काकडी एकसारखी छान अशी बारीक चिरली जाते. आता चाकूने याला काचा मारल्यानंतर अशा प्रकारे काकडी आडवी ठेवायची आहे आणि कट करायची आहे. जिथेपर्यंत आपण याला खाचा मारले आहेत तिथेपर्यंत कट करायचं आहे. परत आपण काय करणार आहोत, आणखी काकडीला खाचा मारून घेणार आहोत आणि काकडी एकदम बारीक चिरून घेणार आहोत. तुम्हाला जर असं जमत असेल तर करू शकता किंवा काकडीचे तुम्ही बारीक बारीक काप करून त्याचे देखील एकदम छोटे छोटे तुकड्यांमध्ये कट करू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती पद्धत तुम्ही ते वापरू शकता. पण अशा प्रकारे काकडी कट केलं ना की खूप पटकन होते आणि एकसारखी छान अशी चिरली जाते. तर अशाच प्रकारे आपण ही काकडी सर्व चिरून घेणार आहोत. चिरून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, शेवटचा जो छोटासा भाग राहिलेला असतो तो देखील व्यवस्थित कट करून चिरून यामध्ये घ्यायचा आहे. अगदी शेवटपर्यंत कसं होतं, चाकूने खाचा मारता येत नाहीत, त्यासाठी शेवटचा भाग जो काकडीचा राहतो तो तुम्ही काय करायचा आहे, चाकूने एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. आता ही चिरलेली सर्व काकडी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्ही काकडी चिरून घेऊ शकता किंवा अशा प्रकारची जी मोठी खिसणी असते त्या खिसणीने देखील खिसून घेऊ शकता. फक्त काय प्रॉब्लेम होतो की खिसणीने खिसल्यानंतर ना काकडीला खूप पाणी सुटतं, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, काकडीतील सर्व पाणी हाताने दाबून काढायचं आहे आणि नंतरच मग त्याची कोशिंबीर करायची आहे. तर आता या चिरलेल्या काकडीमध्ये आपण 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, 1 चमचा साखर घालायची आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, यामध्ये जाईल थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये आपण एकदम घट्ट दाटसर असं दही वापरणार आहोत. कोशिंबीर करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे दही. दही हे खूप दाटसर किंवा घट्टसर असावं लागतं, त्याचमुळे तुमची कोशिंबीर अतिशय अशी छान तयार होते, त्याला अजिबात पाणी सुटत नाही. तर अशा प्रकारे यामध्ये आपण 2 ते 3 चमचे हे दाटसर दही वापरायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशा प्रकारे मिक्स करून ठेवायचं आहे आणि जेव्हा तुम्ही जेवत असाल ना त्याचवेळी चमच्याने अशा प्रकारे मिक्स करून घेऊ शकता, त्यामुळे याला अजिबात पाणी सुटणार नाही.
तुमच्या घरी कोणताही कार्यक्रम असो किंवा जेवताना जरी बनवत असाल तरी देखील यामध्ये काय करायचं आहे, कोशिंबीरमध्ये फक्त सगळे इन्ग्रेडियंट घालून ठेवायचे आहेत, मिक्स करायचं नाही. जेव्हा आपण अगदी जेवायला बसू ना त्याच वेळी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे याला अजिबात पाणी सुटणार नाही. तर अशा प्रकारे ही काकडीची कोशिंबीर रेडी झाली आहे. ही आता आपण साईडला ठेवून देऊ. तुम्ही पाहू शकता याला अजिबात पाणी सुटलं नाही, एकसारखी छान दाटसर अशी ही कोशिंबीर रेडी झाली आहे. आता हे साईडला ठेवून देऊ. आता आपण टोमॅटोची कोशिंबीर करायला घेऊ. त्यासाठी इथे मी 2 टोमॅटो घेतले आहेत. त्यातील एक टोमॅटो आपण चिरून घेऊ. चिरताना टोमॅटोचा वरचा भाग थोडासा कट करू आणि टोमॅटो चिरताना फक्त आपल्याला सालीचा भाग घ्यायचा आहे आणि तो अशा प्रकारे कट करायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा प्रकारे ही ट्रिक वापरून तुम्ही फक्त सालीचा भाग इथे वापरायचा आहे. बियांच्या भागासकट अजिबात टोमॅटो चिरायचे नाहीत, नाहीतर टोमॅटोला खूप जास्त पाणी सुटतं आणि कोशिंबीर जी आहे ती पातळ होते. तर अशा प्रकारे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे, तुम्ही टोमॅटो कट केलात ना तर बियाचा भाग मध्ये राहतो आणि साईडला फक्त आपल्याला जी साल आहे ती अगदी व्यवस्थित काढता येते. तर याचे देखील एकदम बारीक बारीक तुकड्यांमध्ये आपण कट करून घेणार आहोत. टोमॅटोची कोशिंबीर देखील टेस्टला खूपच छान लागते. कोणत्याही जेवणाच्या पंक्तीमध्ये दोन्हीपैकी एक कोशिंबीर ही हमखास केली जाते. मग तुम्हाला जी आवडेल ती कोशिंबीर तुम्ही इथे बनवू शकता. दोन्हीही कोशिंबीर तुम्ही एकदा बनवून ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल, इतकी टेस्टलाही बेस्ट बनून तयार होते. तर टोमॅटो एकदम बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि फक्त सालीचा भाग घ्यायचा आहे, बियाचा भाग अजिबात घेऊ नका. आता अशाच प्रकारे दोन्ही टोमॅटो देखील चिरून घेतले आहेत. कांदा खूप मोठा होता त्यासाठी मी ते अर्धा कांद्याचा वापर करत आहे. तुमच्याकडे जर मीडियम साईज किंवा छोटे कांदे असतील तर तिथे तुम्ही एक कांदा वापरू शकता. मोठा कांदा असल्यामुळे त्याला जवळजवळ अशा प्रकारे कट करायचा आहे आणि सेंटरमधून आणखी एकदा अशा प्रकारे कट करून घेतल्यामुळे काय होतं, कांदा खूप छान बारीक चिरता येतो. खूप जास्त मोठा कांदा असला ना त्याचे स्लाईस जवळजवळ अगदी कट करायचे आणि नंतर त्याला मध्ये सेंटरमधून एकदा कट द्यायचा आहे, त्यामुळे कांदा देखील एकदम छान असा बारीक चिरता येतो. आता टोमॅटो कांदा चिरून झाला आहे, दोन्ही देखील एका बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करू. आता यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वापरायचं आहे आणि हे कूट शक्यतो जास्त बारीक नको, थोडंसं दरदरीत किंवा थोडंसं मोठं असं हे कूट हवं आहे. 2 चमचे कूट घातल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, 1 चमचा साखर घालायची आहे, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे, ती देखील यामध्ये घालायची आहे. मिरची जितकी तुम्हाला बारीक चिरता येईल तितकी बारीक चिरायची आहे. मिरची घातल्यानंतर थोडीशी आपण यामध्ये कोथिंबीर घालू आणि 2 ते 3 चमचे दही घालायचं आहे. आता इथे आपण एकदम घटसर किंवा दाटसर दह्याचा वापर केला आहे. तुमच्याकडे जर असं घट्ट दही होत नसेल, थोडंसं पातळ होत असेल तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, एखादी गाळणी असते ना आपली चहा गाळतो ती गाळणी असेल किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी दुसरी असेल तर त्याच्यामध्ये हे दही घालायचं आहे आणि एखाद्या ग्लासवरती किंवा पातेल्यावरती ती गाळणी ठेवायची आहे. त्यामुळे काय होईल, दही जे घट्ट आहे ते वरती राहील आणि त्यातील एक्स्ट्रा जे पाणी आहे तर सर्व खाली निघून जाईल. तर त्यासाठी ही देखील ट्रिक तुम्ही वापरू शकता. पण दोन गोष्टी लक्षात ठेवा की काकडीची किंवा टोमॅटोची कोशिंबीर करताना एकदम बारीक चिरून घ्या आणि दही जे आहे ते एकदम घट्टसर वापरायचं आहे आणि टोमॅटोचा फक्त सालीचा भाग घ्यायचा आहे, बियाचा भाग अजिबात वापरायचा नाही. तर अशा प्रकारे इन्स्टंट टेस्टला बेस्ट असे कोशिंबीरीचे दोन्हीही प्रकार रेडी झाले आहेत. आता हे कोशिंबीर तुम्ही बिर्याणी, मसाला भात, पुलाव किंवा रोजच्या जेवणामध्ये जरी तयार करून घेतलात तरी टेस्टला आणि हेल्थला दोन्हीही छान अशी ही कोशिंबीर तयार झाली आहे. तर रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच सांगा. तुम्ही देखील नक्कीच करून बघा, तुम्हाला देखील खूप म्हणजे खूपच आवडेल. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.